व्हिनस कॉर्नर येथे केएमटी बसवर दगडफेक प्रकरणी तीन आरोपी अटक, एक बालक ताब्यात. स्थानिक अन्य गुन्हेन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूरच्या व्हिनस कॉर्नर येथे केएमटी बसवर दगडफेक करून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तात्काळ कारवाई करत तीन आरोपींना अटक केली असून एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेतले आहे. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी व्हिनस कॉर्नर कोल्हापूर येथील सिग्नलजवळ काही अज्ञात तरुणांनी केएमटी बस MH 9 CV 0411वर दगडफेक केली. या प्रकारामुळे बसचे सुमारे 25,000 रुपयांचे नुकसान झाले. बस चालक प्रकाश ज्ञानू झोरे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून सामाजिक मालमत्ता नुकसान अधिनियम आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमाखाली गुन्हा नोंदविण्यात आला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिषेक घोडके व त्याच्या साथीदारांनी केला असल्याचे उघड झाले. सायबर चौक ते राजा कॉलेज रोडवर आरोपी असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित कारवाई केली. या कारवाईत आरोपी अभिषेक मंगेश घोडके, वय वर्षे 26, राहणार राजारामपुरी, आसिफ अमनुल्ला नायकवडी, वयवर्षे 30, राहणार इंगळी, तालुका हातकणंगले, ओमकार जगन्नाथ चौगुले, वयवर्षे 22, राहणार पाथरवट गल्ली, सायबर चौक यांना अटक करण्यात आली. तसेच एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेण्यात आले. सर्व आरोपींनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुरू आहे. या कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकातील संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, संजय पडवळ, अशोक पवार, कृष्णात पिंगळे, राजीव एडगे, लखन पाटील, शुभम संपकाळ यांचा समावेश होता. या तात्काळ कारवाईबद्दल पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे.